साठी उपस्थित व्यासपीठावर संजय लहानकरजी, किशोर स्वामीजी, बालाजीराव गव्हाणेजी, लक्ष्मणराव इंगोलेजी, शामराव मामा टेकाळेजी, सुधाकर कदमजी, योगेश हरडेजी, प्रवीण देशमुखजी, छत्रपती कानोडेजी, विलास साबळेजी, नासिर खान पठाणजी, मुसव्वीर खतीबजी, मुक्तदीर खान पठाणजी, राजू शेटेजी, नीलकंठ मतीजी, रामराव भालेरावजी. इकडे समोरच्या रांगेत पण जे बसले सगळ्यांचे नाव आठवेल मला, काळजी करू नका. 7 महिने झालेले आहेत, आता ओळख पाळख झालेली आहे. सकाळी अर्धापूरला इकडे होते, आपल्या सर्वांसोबत लग्नाचा सोहळा होता आणि आज परत घरी गेले, जेवले, थोडंसं नियोजनचं काम व्हायला गेले की स्वामी काकांचा फोन आलं, या बाबा लोक थांबले. त्यामुळे ते काम माझ्या बहिणीला सोपून मी इकडे आपल्याला भेटायला आले. आपल्या सर्वांना माहिती आहे, येत्या 26 तारखेला देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब नांदेडला येणार आहेत. खरं तर ह्या भूमीनी इथे बसलेले प्रचंड कार्यकर्त्यांनी सुद्धा आपल्या देशाला अगोदर एक गृहमंत्री दिलेला आहे आणि तेच म्हणजे आपले शंकरराव चव्हाण साहेब. त्यांची प्रेरणा, अशोकराव चव्हाण साहेबांकडनं आम्हाला प्रेरणा आणि मग ही सगळी जनताची आपली साथ आपल्याला हे दाखवून द्यायचं आहे की ज्या भूमीने सुद्धा या देशाला गृहमंत्री दिलेला आहे त्या भूमीचेच लोक आताच्या गृहमंत्र्यांना दणदणाट स्वागत करतील. माझी विनंती इकडे आपल्या सर्वांना आहे, जसं नियोजन केलेलं आहे तसं तर अतिशय छान नियोजन लावलेलं आहे. इकडे ग्रामीणवरून 3000 लोक होत आहेत आणि शहरातून 2000 लोक येतील असं नियोजन इकडे केलेलं आहे. कळकळीची विनंती, आपण सर्वांनी त्या सभेला सहभाग घ्यावा. शंखनाद म्हणून आपण ह्या सभेला नाव दिलेलं आहे. शंखनाद कशाचं? तर आपला जो पहलगाम हल्ला झाला त्याच्यावर सिंदूर ऑपरेशन झालं, त्याच्यावर 11 वर्ष मोदी साहेबांचं या देशाला चालवण्याचं पराक्रम झालं आणि त्याच नंतर पुढे भविष्यात आपल्या सर्वांचे सुद्धा निवडणुकी येणार आहे, तो शंखनाद त्या पुढच्या निवडणुकीसाठी सुद्धा आहे. आता आमचे निवडणुका झाले, आपण सर्वांनी भरभरून मेहनत केली, भरभरून मतदान केलं, आम्हाला निवडून आणलं. आता आपली निवडणुकीची वेळ आहे. माझं सुद्धा मी कर्तव्य मानते की आता मला सुद्धा आपल्यासाठी मेहनत घ्यायची आहे, पण ती मेहनतीसाठी आपल्याला आपलं क्षमता दाखवावं लागेल. त्यामुळे येत्या 26 तारखेला 2च दिवस राहिलेले आहेत, आपल्याला देशाच्या गृहमंत्रींना आणि फडणवीस साहेबांना दाखवून द्यायचं आहे अशोकराव चव्हाण साहेबांची नांदेड जिल्ह्याची ताकद काय. त्यामुळे विनंती करेल आपण सर्व तिकडे सहभाग व्हावा.
आपण इथे तिरंगा रॅली घेतली, अतिशय सुंदर रॅली झाली, मला फोटो आले. आम्ही नांदेड जिल्ह्यात पण होतो, तिथे सुद्धा रॅली झाली. मी भोकरला सुद्धा होते, मुखेडला सुद्धा होते, दोन्ही जागा रॅली झाली, व्यवस्थित प्रकारे पार पडलं. पुढे आपल्याला अहिल्यादेवी होळकरांचं सुद्धा एक मोठं कार्यक्रम घ्यायचं की 31 मेला त्यांची सुद्धा त्रिशताब्दी आहे, ते सुद्धा कार्यक्रमाचं नियोजन करायचं व्यवस्थित प्रकारे. मला बोलायला आनंद होतो आपल्या सर्वांना की मला कालच प्रदेश ऑफिसवरनं फोन आलं की तुमचं भोकर मतदारसंघाचं काम केंद्र सरकार सुद्धा व्यवस्थित प्रकारे बघते आणि अतिशय सुंदर काम तुमचं चालू आहे. त्यामुळे जेव्हा आपल्या मतदारसंघाची प्रशंसा होते मला अभिमान वाटतो, कारण आपल्याकडे धडाडीचे कार्यकर्ता इकडे आहेत. तसंच चव्हाण साहेबांना त्यांच्याकडनं प्रेरणा घेण्यासारखी खूप इथे लोक आहेत. त्यामुळे मला सर्वांचे आभार सुद्धा मानायचे. 26 तारखेसाठी व्यवस्थित जे नियोजन केलेले आहे, तसं तुम्ही 5,000 असं ठेवू नका डोक्यात, 5,000 पेक्षा जास्त लोक आले तर चांगलंच असणार आहे. आपल्याला नांदेड इकडनं जवळ आहे, किनवट दूर पडतं, देगलूर दूर पडतं, भोकर तरी येऊ शकेल, मुदखेड तरी येऊ शकेल, अर्धापूर तरी येऊ शकेल, आपण अतिशय जवळ आहोत. त्यामुळे परत एकदा विनंती करते, तिकडे 50,000 मध्ये 15,000 तरी भोकर मतदारसंघाचे लोक तिकडे असायला पाहिजे. आणि आपण दाखवून देऊया मोदी साहेबांनाच आपली आवाज इथपर्यंत पोहोचून नाही. अमित शहा साहेबांनी पाहिलं तर मोदी साहेबांना सुद्धा कळेल की नांदेड जिल्ह्याची आवाज काय आहे, अशोकराव चव्हाण साहेब काय आहेत, त्यांना सुद्धा कळेल. आणि पुढे भविष्यात आपल्याला ह्या भूमीचा गृहमंत्री जर परत पाहिजे असेल तर आपल्याला मतदान करायला ही ताकद अशी दाखवावी लागेल. त्यामुळे विनंती करेल आपण सर्व 26 तारखेला या सभेत सामील व्हा. मी इकडे माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.